गोवंश प्रतिबंध कायद्याचं उल्लंघन करू नये, जिल्हा पोलीस अधीक्षक यांचे आवाहन. आगामी बकरी ईद निमित्त खामगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये शांतता समितीची बैठक घेण्यात आली. यावेळी उपविभागातील 8 पोलीस स्टेशनचे ठाणेदार व शहरातील सामाजिक कार्यकर्ते तसेच शांतता समितीचे ज्येष्ठ सदस्य उपस्थित होते. जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देताना व मार्गदर्शन करताना बकरी ईद आनंदात व शांततेत साजरी करावी. व्हॉट्सअप, फेसबुक या माध्यमांचा वापर करताना इतर धर्माच्या भावना दुखावल्या जातील असे संदेश किंवा पोस्ट टाकू नयेत. प्रत्येक समाजामध्ये समाजविघातक वृत्तींची काही लोक असतात, त्यांचं प्रमाण अत्यंत कमी आहे, परंतु त्यांच्या प्रत्येक हालचालीवर व कृत्यावर बारकाईनं नजर ठेवावी. समाजाच्या भावना दुखावल्या जातील असं काही कृत्य त्यांनी केल्यास अशा व्यक्तींची वेळीच प्रशासनाला माहिती द्यावी, तरच शहर शांत राखण्यासाठी मदत होईल. बकरी ईद निमित्त कुर्बानी देताना गोवंश हत्या होणार नाही याची काळजी व भान ठेवावे. आपल्या एखाद्या कृत्यामुळे संपूर्ण समाजालाच अपमानित व्हावं लागेल किंवा समाजावरच आक्षेप येईल असं कृत्य कुणीही करू नये. कायदा तोडणाऱ्या काही चुकीच्या कृत्यांमुळे पोलिसांना गुन्हे दाखल करावी लागतात, याचे दुष्परिणाम संपूर्ण समाजाला, कुटुंबाला भोगावे लागतात. त्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही, तसेच कायद्याच्या चौकटीत राहून सण उत्सव साजरे करावेत असं आवाहनही जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी केलंय. आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, बुलढाणा.
आज शांतता समितीची बैठक जी आयोजित करण्यात आली होती, येणारे जे सण उत्सव आहेत, मुख्यतः 7 जूनला जी बकरी ईद आहे, या अनुषंगाने आपण शांतता समितीची बैठक घेतलेली आहे. या बैठकीमध्ये खामगाव, शेगाव, पिंपळगाव रजा इकडचे सगळीकडचे इतर ठिकाणचे जसे 8 पोलीस स्टेशन अंतर्गत जे शांतता समितीचे सदस्य आहेत ते सर्व इथे उपस्थित होते. या बैठकीमध्ये पोलीस प्रशासनाकडून सर्वांना आवाहन करण्यात आले होते की कुठल्याही परिस्थितीमध्ये जे प्रचलित कायदे आहेत, मुख्यतः गोवंश प्रतिबंध कायदा जो आहे त्याचे उल्लंघन होणार नाही, कायद्याचे पालन होईल, या बाबतीमध्ये सगळीकडे सगळ्यांकडून आश्वासन देण्यात आले आहे. त्यांना आवाहन देखील करण्यात आलेले आहे. कुठेही अवैधरित्या वाहतूक होणार नाही याची दक्षता आपण घेत आहोत. आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये चेकपोस्ट नाकाबंदी लावलेली आहे. नाकाबंदी दरम्यान जे काही अवैधरित्या वाहतूक होत असताना काही आढळत असतील किंवा इतर ठिकाणी काही माहिती मिळून जी कारवाई होत आहेत ते आमच्या स्तरावरती होत आहेत. नक्कीच आम्ही पोलीस प्रशासन त्या बाबतीमध्ये तत्पर आहोत. परंतु सामाजिक क्षेत्रामध्ये किंवा आपण दैनंदिन याच्यामध्ये कुठेही शांतता भंग होणार नाही याची सर्वांना काळजी घ्यायची आहे.